नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती जळगाव येथील आजचे दुपार नंतरचे रिअल सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती जळगाव या ठिकाणी आज आवक 458 क्विंटल, कमीत कमी दर 4892 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4892 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4892 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे जळगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.